Kolhapur उत्तर vidhansabha मतदारसंघांमध्ये काँग्रेसची झालेली पीछेहाट आणि निवडणुकीतून हाताचा पंजा गायब झाल्याने महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांची लढाई सोपी झाली आहे. मात्र महाविकास आघाडीचे पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर यांच्या लढाईची सर्व भिस्त कारभारी नगरसेवकांवरच असणार आहे. या सर्व प्रकरणात महाविकास आघाडीतील काँग्रेस नेते satej patil यांचीच खरी अग्निपरीक्षा आहे. लढाई दोन राजेशमध्ये असली तरी kolhapur उत्तरच्या पेपरचा अभ्यास satej patil यांनाच करावा लागणार आहे. काँग्रेस उमेदवार मधुरिमा राजे छत्रपती यांच्या माघारीनंतर कोल्हापूरच्या उत्तरच्या राजकारणाला कलाटणी मिळाली. लोकसभा निवडणुकीत एकत्र आलेली महाविकास आघाडी vidhansabha निवडणुकीत मात्र विस्कटलेली पाहायला मिळाली. जरतरच्या राजकारणात पॅलेस पॉलिटिक्स आल्यामुळे मध्ये मालोजीराजे आणि satej patil यांच्या दुफळी झाली, त्याचा प्रत्यय पुन्हा kolhapur उत्तरच्या निवडणुकीत सध्या सुरू झाला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.